संसार म्हटलं की आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडचणी असतात. संसारिक अडचणींचा आपल्याला खूप सामना करावा लागत असतो. मग त्यामध्ये काय असतं की लग्न न होणं, कर्ज, संतती, मुलं बाळ न होणं, व्यवसाय, नोकरी, आजारपण, त्याचप्रमाणे घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्याचप्रमाणे नजरबाधा असेल, इडापिडा असेल, साडेसाती असेल, अशा अनेक गोष्टींना आपल्याला संसारामध्ये अडचणींचा सामना करावा लागत असतो. आणि या सर्व अडचणींवरती एकच प्रभावी सेवा, ती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. ज्या व्यक्ती श्री स्वामी समर्थ महाराजांची अगदी श्रद्धेने सेवा करतात त्यांना या सगळ्या गोष्टींचा सामना करत असताना जी एक मानसिक बळ आपल्याला लागत असतं ना, ते मानसिक बळ स्वामी पुरवतात. आपल्याला या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण सामना करत असतो, जेव्हा ही संकट आपल्यावरती असतात, तेव्हा त्यातून जी झळ बसते ती झळसुद्धा स्वामी आपल्याला बसू देत नाही. इतकी स्वामी शक्तीमध्ये प्रचंड अशी ताकद आहे. तुम्ही अनुभव घेऊन पहा. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी जी स्वामी सेवा करते त्यातून मला खूप छान अनुभव मिळतात आणि ती सेवा तुम्ही सर्वांनी करावी किंवा तुम्ही करत नसाल तर ती सेवा तुम्ही करा आणि त्याचे अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर तुम्हाला काय करायचं आहे, मी म्हणत नाही तुम्ही 2-2 3-3 तास सेवा करत बसा. तुम्ही सकाळी लवकर उठा, अंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर तुळशी मातेची, सूर्यदेवांची ही जी पूजा आपली नित्यदेवपूजा असते ती करून घ्यायची आहे. नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला देवांना दररोज पाण्याने स्नान घालायचं आहे. त्याचप्रमाणे जे स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते किंवा फोटो असतो, शक्यतो मूर्ती सर्वांच्या घरामध्ये असते. तर त्या मूर्तीला तुम्हाला दररोज पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि गुरुवारी तुम्हाला पंचामृतने न चुकता अभिषेक करायचा आहे. गुरुवारी तुम्ही पाण्याने करा, पंचामृतने आणि पाण्याने अशा पद्धतीने. पण इतर दिवशी तुम्ही फक्त नॉर्मल पाण्याने अभिषेक केला तरीही चालतो. अभिषेक करा, महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसा. त्यानंतर महाराजांच्या मूर्तीला तुम्ही स्थापन करा. तुम्ही चंदन लावू शकता महाराजांना किंवा अष्टगंध लावा, अक्षता वाहा, जी कुठली फुले तुमच्याकडे आहेत ती वाहा. जर फुले नसतील तरीही हरकत नाही. धूपदीप अगरबत्ती ओवाळा, महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. त्याचप्रमाणे आता मी कुठली सेवा करते, तर आता स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हटलं की सर्वात महत्त्वाचं आलं नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करणं, 11 वेळा तारक मंत्राचा जप करणं आणि श्री स्वामी चरित्र सारामृत या अमृतासमान ग्रंथातील दररोज 3 अध्याय पठण करणं किंवा दररोज 7 अध्याय पठण करणं, जसं तुम्हाला जमेल तशी तुम्हाला सेवा करायची आहे. या सेवेमध्ये कसलाही खंड पडू द्यायचा नाहीये. फक्त मासिक पाळीचे दिवस स्किप करायचे. मासिक पाळीमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण करू शकता. तर स्वामी समर्थ महाराजांची ही अगदी लहानशी सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे. यातून खूप लोकांना अनुभव आलेत. जे श्रद्धेने आणि नित्यनियमाने सेवा करतात त्यांना स्वामी समर्थ महाराज कधीच एकटे सोडत नाही आणि त्यांच्या आयुष्यात त्यांना जे काही हवं आहे ते सुद्धा महाराज देतात.
बघा, असं असतं ना की आपण खूप सेवा करतो आणि आपल्याला काहीच त्या सेवेतून मिळत नाही, मग आपण ती सेवा करणं सोडून देतो. पण इथेच आपली चूक होते, कारण ती आपली परीक्षेची वेळ असते. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये खूप परीक्षा बघितल्या जातात. स्वामी आपला संयम पाहतात, आपली परीक्षा पाहतात आणि जो भक्त त्या परीक्षेमध्ये खरा उतरतो, संयम ठेवतो, श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो, कसल्याही प्रकारे न डगमगता सेवा चालू ठेवतो ना, त्याचे साथ कधीच महाराज सोडत नाही. आपण काय करतो की एक महिना स्वामींची सेवा करायची, आपल्याला अनुभव नाही आला, मग परत एक महिना आपण गजानन महाराजांची सेवा करतो, तिथेही अनुभव नाही आला, परत एक महिन्याने आपण साईबाबांची सेवा करायला घेतो. हे असं तुम्हाला करायचं नाही. एकच गुरु ठेवायचे, त्यांची श्रद्धापूर्वक सेवा करा. एका देवाची सेवा केल्याने ती सर्व देवांपर्यंत पोहोचत असते. तर तुम्हाला फक्त एवढी साधी सिंपल सेवा करायची आहे. आणि अगदी तुम्हाला यातही खूपच वाटत असेल तर स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय पठण करा, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि एक वेळेला तारक मंत्र. एवढी साधी सोपी सेवा करा, पण श्रद्धेने करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी शुक्रवारी उंबरा लेपन करावं. लक्ष्मी मातेची सुद्धा तुम्ही काहीतरी सेवा घरामध्ये करा, जसं की श्री सुक्ताचा तुम्ही पाठ करू शकता दररोज. त्याचप्रमाणे तुम्ही लक्ष्मी मातेचा कुठलाही एखादा मंत्र एक माळ दररोज लक्ष्मी मातेची सेवा घडावी यासाठी तुम्ही वाचू शकता. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही वाचू शकता. अगदी लहान लहान सेवा असतात पण खूप प्रभावी सेवा असतात आणि या सेवा केल्याने लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये स्थिर राहते, तुमच्या घरामध्ये कधी आर्थिक चणचण तुम्हाला भासत नाही. तर अगदी लहानशी सेवा होती, ही सेवा तुम्ही सर्वांनी करा, अनुभव तुम्हाला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. तुमची इच्छापूर्ती होणार, संकट दूर होणार. आणि हो, जेव्हा कुठलं संकट तुमच्यावरती येईल ना, त्या संकटाची झळसुद्धा तुम्हाला महाराज बसू देणार नाही. एखादं गोष्ट जी असेल, एखादी इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही ही सेवा करून पहा, अनुभव घ्या. इच्छा पूर्ण व्हायला थोडा वेळ लागला तरीसुद्धा संयम हारू नका, श्रद्धेने सेवा करत राहा, कधी ना कधी त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. तर अगदी छोटीशी सेवा होती, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth, bless you all.